मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध करत आज इचलकरंजीतील महाविकास आघाडीच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. आमदार धनंजय मुंडे यांची आमदारकी रद्द करावी आणि आरोपी वाल्मिक कराडला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी मुंडे आणि कराड यांच्या फलकाला जोडे मारून आंदोलकांनी संताप व्यक्त केला.
बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध करत आज इचलकरंजीतील महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. आमदार धनंजय मुंडे यांची आमदारकी रद्द झाली पाहिजे आणि वाल्मिक कराडला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करण्यात आली. आंदोलकांनी आमदार मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या फलकाला जोडे मारून संताप व्यक्त केला, तर संतोष देशमुख यांना न्याय मिळालाच पाहिजे या आशयाचे फलक सर्वांचं लक्ष वेधून घेत होते. या आंदोलनात शशांक बावस्कर, मदन कारंडे, सयाजी चव्हाण, प्रकाश मोरबाळे, जयकुमार कोले, दत्ता माने, आनंद शेट्टी, अजित मिणेकर, प्रसाद कुलकर्णी, प्रमोद खुडे, नागेश शेजाळे यांच्यासह महाविकास आघाडीतील पक्षांचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.